नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी शेफ समाधान आपले charcha_pikachi_charcha_hitachi या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करीत आहे. तरी आजचा जो मुद्दा आहे तो आपला खूप महत्त्वाचा राहणार आहे. शेतकरी बंधूंसाठी सगळ्यात जास्त महत्त्वाचा आजचा मुद्दा राहणार आहे, कारण या पिकाला लागवड करण्यासाठी बरेच शेतकरी घाबरतात. तर आपण तो मुद्दा आज आपण घेतलेला आहे. तो मुद्दा म्हणजे मेन मिरची पीक राहणार आहे, मिरची पिकाविषयी. कारण मिरची पीक म्हणजे सगळ्यांना असं वाटतं की बोकडा जो की कंपल्सरी मिरची पिकाला हिवाळ्यामध्ये राहतो, तर ते मेजर मावा, तुडतुडा, थ्रिप्स, पांढरी माशी यामुळे येत राहतो. त्याच्यामुळं आपण त्यावर कशी मात करावी ते आपण पुढल्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. या व्हिडिओमध्ये आपण फक्त एवढंच जाणून घेऊ की मल्चिंगचा वापर म्हणजे मल्चिंग किती मायक्रॉनची राहावी किंवा पीक नेमकं कोणत्या महिन्यात लागवड करावे. आणि थर्ड मुद्दा जो आहे तो आपण बेसल डोस, बेसल डोसमध्ये कोणते खतं वापरावे. आणि फोर्थ मुद्दा जो आहे तो शेणखत. शेणखत सगळ्यात महत्त्वाचं राहील, कारण शेणखताचा जो मुद्दा आहे तो एकरी किती प्रमाण टाकावे व शेणखतासोबत आत दुसरे जे की समजा हिवाळ्यामध्ये पिकाला हीट देत राहावं, तर ते आपण एक सांगणार आहोत यामध्ये. तर <clears throat> आपण व्हिडिओ चालू करण्याच्या आधी आपण चॅनलला लाईक सबस्क्राईब करून घ्या, कारण पुढचा व्हिडिओ जे जो बनणार आहे तो सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत यावा व ते ते तुम्ही पाहावा. त्याच्यामुळं तुम्ही या व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करून घ्या. तर आपण व्हिडिओ चालू करू. तर मेन म्हणजे मिरची पीक नेमकं लागवड कोणत्या महिन्यात करावी, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर किंवा सप्टेंबर, ऑक्टोबर आणि डिसेंबर या महिन्यात आपण मिरची पीक लागवड केले तरीही चालतील. आणि मल्चिंग मेन म्हणजे मल्चिंगचा मुद्दा, मल्चिंग जे आहे ते चांगल्या क्वालिटीचं आपण घेऊ शकता. जे वीस मायक्रॉनचं मल्चिंग सगळ्यात चांगलं राहील मिरची पिकासाठी. आणि थर्ड जो मुद्दा राहणार आहे तो बेसल डोसचा. बेसल डोस म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा राहील, कारण बेसल डोसमध्ये आपण बरेच काही चुका करतो, म्हणजे वेगवेगळे खतं वापरून. तर आपण मेन म्हणजे निंबोळी पेंड दहा सव्वीस सव्वीस, single super phosphate, M O P आणि जे उन्नी वगैरे आहे त्यासाठी आपण उन्नीसाठी फर्टेरा नावाची बॅग आहे ती ते एक वापरा किंवा ते ते वापरू शकता. आणि मेन थर्ड मुद्दा जो आहे तो आपला बेसल डोस, बेसल डोस विषयी राहणार आहे. तर बेसल डोसच्या ह्याच्यामध्ये आपण शेणखत एकरी प्रमाण कमीत कमी एक ते दोन ट्रॉली वापरणं गरजेचं आहे शेणखत. आणि सेकंड जो मुद्दा आहे की गारव्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा गारव्या, कारण मिरची पिकालाही हीट थोडीफार लागते, त्यामुळे आपण कमीत कमी एक ट्रॉली कोंबड खत जे की सगळ्यात जास्त वापरायचा आहे त्याच्यामध्ये एक ट्रॉली का होईना आपण एकरी प्रमाण त्याचं ठेवू, म्हणजे पिकाला सतत गरमी देत राहील. आणि मेन मुद्दा जो राहील तो आपला की लागवडीच्या आधी सगळ्यांनी जे की लागवड करण्याच्या आधी जे आपले कामगार आहेत समजा लागवड करणारे, तर त्यांना आपण हेच सांगू की मिरची जी लावताना आहे ते अंगुठ्याचा वापर करायचा नाही. काही जण काय करतात, मिरचीला मिरची घेतात, जो खड्डा केलेला आहे आपण लावण्यासाठी त्यामध्ये टेकतात आणि वरून अंगठ्यानं दाबतात. अंगठ्यानं दाब दाबताल तर ते पुढच्या ह्याच्यामध्ये निमॅटोडचं सगळ्यात जास्त वा वातावरण जे आपल्या ह्याच्यामध्ये राहील मिरचीमध्ये. तर मिरचीचं निमॅटोडचं प्रमाण वाचवण्यासाठी किंवा वरी बोकडा येऊ नये म्हणून आपण आधीच याची काळजी करून घ्या की तिथं <clears throat> जे आहे तर अंगठ्यानं दाबण्याच्या ऐवजी सरळ खड्डा करून त्यामध्ये मिरची ठेवून जे माती टाका टाकताल तर ते महत्त्वाचं होऊन जाईल. त्यामुळे आपण आपल्या कामगारांना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही सांगणं गरजेचं आहे, कारण तिथंच जवळपास मिरचीचा खर्च जवळपास कमी होऊन जातो. कारण अंगठ्यानं दाबलेली जी मिरची आहे ते कधीच म्हणजे म्हणजे बऱ्यापैकी औषधानं कमी होऊ शकत नाही. त्याच्यामुळं आपण मिरची मिरची लावताना थोडीफार काळजी घेतली तर महत्त्वाची होईल. तर आपण हे जे मेन महत्त्वाचं आहे तर यामध्ये आपण जाणून घेतलेलं आहे की काय काय टाकावे काय काय नाही. बेसल डोसमध्ये आपण दहा सव्वीस सव्वीस एम ओ पी पुन्हा फर्टेरा आणि सिंगल सुपर फॉस्फेट हे टाकणं महत्त्वाचं राहील. तर इथून पुढे आपण याच चॅनलवर सतत पुढच्या माहितीसाठी येऊ आणि या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा व पुढच्या व्हिडिओमध्ये आपण मिरची पिकाच्या औषधाविषयी म्हणजे जे मावा, तुडतुडा, थ्रिप्स, पांढरे मासे राहणार आहेत त्याबद्दल थोडीफार चर्चा करू. धन्यवाद.